मी उत्तर नागपूरला आमदार आमदारच्या ह्याच्यामध्ये मी उभा आहो. व इथे कसं मला गरीब लोकांना सेवा करायला इलेक्शनमध्ये उभं केलेलं आहे. मी यांच्याकरिता गरिबा लोकांना करायला मी बहुत काय मदत करेन. मी गरिबा लोकांना अर्ध्या राती अर माझ्या मोबाईल चालूच आहे ते, तर मी यांना मदत करणार मी भरपूर ना. इथे मी कधी भविष्यात मी आज आमदार बनलो तर जे हिंगण्याला शाळा आहे ती शाळा आहे ती शिक्षण शिक्षणाकरिता मी बांधणार आहो. अगर आमदार झालो तर न मला गरीब लोकांचा साथ आहे. वोट देतील तर सुनिल मेश्राम हाकीला वोट देतील. पुरी आमची जनता, पुरी उत्तर नागपूरची हे लोक मला निवडून देतील. ते मुस्लिम एरिया, यशोधरा नगर, टीपी सुलतान चौक असे सारो जागी जागी मी घुमलो हो. मी खूप मेहनत केला हो. माझ्यासोबत गरीब जनता बी होती. भरपूर मेहनत केलं हो मी ना. ह्या वेळे पाच वर्षापासून मेहनत करत आलो ना, आता ते फल मला आता भेटणार. माझी गरीब जनता तेच खर्च करतात. मला त्यांचे जे आशीर्वाद आहे, त्याच्या आशीर्वादानं मी निवडून येईन तर मी आमदार बनीन. हाकीवर व्होट देऊन प्रचंड बहुमताने मला विजय करतील.